देशात आणीबाणीची घटना ही लोकशाहीसाठी लांछनास्पद मानली जाणारी घटना. आणीबाणीनंतर देशभरात ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये काँग्रेसची धूळधाण उडाली होती. भले भले गारद झाले होते, पण एक मतदारसंघ असा होता जो या पडझडीतही शाबूत राहिला. हा मतदारसंघ होता सांगलीचा. काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जाणारा हा गड, पाटलांचा मतदारसंघ अशी ओळख असलेला हा गड. Vasantdada Patil, Rajaram Bapu Patil, R R Patil, Jayant Patil, Madan Patil, Pratik Patil, Patangrao Kadam, Vishwajit Kadam अशा दिग्गज काँग्रेस जणांचा हा मतदारसंघ. देशात कोणाचीही सत्ता येऊ दे, पण सांगलीमधून नेहमी काँग्रेसचाच उमेदवार निवडून यायचा. पण दोन हजार चोवीस ला हा मतदारसंघ काँग्रेसला शिवसेनेसाठी सोडावा लागणार आहे अशी चिन्ह आहेत. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या बैठकीत काँग्रेसनं sangli शिवसेनेला सोडण्यास तीव्र विरोध केला. मात्र शिवसेनेनंही आपला आग्रह कायम ठेवलाय. सांगलीमध्ये नेमकं काय घडतंय? शिवसेनेच्या आक्रमकतेसमोर काँग्रेस झुकणार का? काँग्रेस शिवसेनेतल्या या वादाचा फटका आगामी लोकसभेत महाविकास आघाडीला बसणार का? सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. सगळ्यात आधी sangli लोकसभेचा इतिहास काय त्यावर नजर टाकू तर एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर राज्यातला sangli हा लोकसभा मतदारसंघ काँग्रेस नेतृत्वाच्या फळीतील वसंतदादा पाटील यांच्याकडे आला. वसंतदादा पाटलांनी sangli जिल्ह्यात सहकाराचा पाया घातला. सांगलीत सहकाराचं जाळं विणून जिल्हा कायम काँग्रेसच्या ताब्यात ठेवला होता. म्हणूनच sangli loksabha मतदारसंघावर वसंतदादांचा वरचष्मा राहिला. वसंतदादा पाटलांनंतर त्यांचे सुपुत्र प्रकाश बापू पाटील, पुतणे मदन पाटील, नातू प्रतीक पाटील यांनी अनेक वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. दोन हजार चौदाला काँग्रेसच्या या बालेकिल्ल्याला भाजपनं खिंडार पाडलं. मोदी लाटेत भाजपचे संजय काका पाटील या मतदारसंघातून भाजपचे पहिले खासदार ठरले. त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीनं सांगलीमध्ये जिल्हा परिषद, महापालिका, पंचायत समित्या, नगर परिषदा, महापालिका अशी सत्ता केंद्र एका पाठोपाठ एक गमावली. त्या पाच वर्षात भाजपच्या सत्तेचा वारू जिल्ह्यात चौफेर उधळला. भाजपनं संपूर्ण मतदारसंघात संपर्क वाढवला. त्यांनी मतदारसंघातील पूर्वाश्रमीचे काँग्रेस राष्ट्रवादीतील कार्यकर्ते भाजपच्या गळाला लावले. या कार्यकर्त्यांना बळ देत त्यांनी भाजपचा पाया विस्तारला. त्यामुळे त्यांच्या पक्षांतर्गत उमेदवारीला फारसं आव्हान उभं राहिलं नाही. त्यामुळे दोन हजार एकोणीसची उमेदवारी ही त्यांना सहजपणे मिळाली. आता या लोकसभा मतदारसंघाची रचना आणि पक्षीय बलाबल यावरही नजर टाकू तर sangli loksabha मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये जत, तासगाव कवठे महांकाळ, खानापूर आटपाडी, पलूस कडेगाव, मिरज आणि सांगलीचा समावेश आहे. सध्या पलूस कडेगाव आणि जत काँग्रेसकडे, तासगाव राष्ट्रवादीकडे, खानापूर आटपाडी शिवसेना शिंदे गटाकडे, sangli व मिरज हे भाजपकडे. तेव्हा कागदावर जरी काँग्रेस भक्कम दिसत असली तरी पक्षातले गटातटाचे राजकारण यामुळे भाजपला दहा वर्ष या मतदारसंघावर वर्चस्व ठेवता आलेले. आता दोन हजार एकोणीस मध्ये काय घडलं होतं?
तर दोन हजार एकोणीसला काँग्रेसकडे निवडणुकीच्या अगदी दोन महिन्याआधी लढायलाच कोणी नव्हतं अशी स्थिती होती. शेवटी आघाडीच्या जागा वाटपात ही जागा काँग्रेसनं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिली. यावेळी स्वाभिमानीनं काँग्रेसमधल्याच विशाल पाटलांना आयात करत त्यांना उमेदवारी दिली. ही आहे सांगलीमधली अवस्था. दोन हजार एकोणीसला ही निवडणूक अजून रंगतदार झाली ती पडळकरांच्या एंट्रीनं. वंचितकडून लढताना पडळकरांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली आणि याचा फटका बसला आघाडीच्या उमेदवाराला. परिणामी भाजपनं हा अटीतटीचा सामना संजय काका पाटलांच्या रूपानं जिंकला. आता दोन हजार चोवीस मध्ये काय घडतंय तर दोन हजार चोवीस मध्ये भाजपनं संजय काका पाटील यांना तिसऱ्यांदा निवडणुकीच्या मैदानात उतरवलंय. संजय काका पाटील यांची ही तिसरी टर्म असणार आहे, पण आता सध्याची परिस्थिती बघता संजय काकांसमोर कोणतंही तगडं आव्हान आता तरी नाहीये. काँग्रेसची या मतदारसंघात ताकद असली तरी या जागेसाठी शिवसेना आणि काँग्रेस यांची चांगली जुंपलेली आहे. शिवसेनेनं chandrahar patil यांना पक्षात प्रवेश करून घेतला आणि अप्रत्यक्षपणे त्यांना सांगलीची जागा बहाल केली आहे. दुसरीकडे प्रतीक पाटील यांना काँग्रेसकडून सांगलीची जागा लढवायची आहे, पण शिवसेनेनं या जागेवर दावा केल्यामुळे आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या बैठकीत काँग्रेसनं sangli शिवसेनेला सोडण्यात तीव्र विरोध केला, मात्र शिवसेनेनंही आपला आग्रह कायम ठेवलाय. दरम्यान दोन दिवसांपूर्वी मुंबईत झालेल्या आघाडीच्या बैठकीत काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस के सी वेणुगोपाल, महाराष्ट्राचे प्रभारी चेन्नीथल यांच्या माध्यमातून प्रदेश काँग्रेस नेत्यांनी सांगलीसाठी शिवसेनेवर दबाव टाकला. सांगलीची जागा सोडणार नसल्याचं केंद्रीय नेत्यांनीही शिवसेनेला सांगितलं. त्यामुळे sangli काँग्रेसच लढणार हे जवळपास नक्की असल्याचं स्थानिक नेत्यांचं म्हणणं आहे. दुसरीकडे संजय राऊतांनी नेहमीप्रमाणे ही जागा शिवसेनाच लढेल असं सांगत आपला दावा कायम ठेवलाय. आता मग प्रश्न असा आहे की ताकद नसताना शिवसेनेला sangli का लढवायची आहे? तर कोल्हापूरला श्रीमंत शाहू महाराजांनी लढेन तर काँग्रेसकडून अशी अट घातल्यानं शिवसेनेला तडजोड करावी लागली. तेव्हा कोल्हापूर सोडलं तर पश्चिम महाराष्ट्रात ठाकरेंची मशाल पेटणार कुठं? मग महाविकास आघाडीत सांगलीचा पर्याय पुढे आला की आणला गेला. त्यातून शिवसेना काँग्रेसमध्ये सध्या कमालीचं वातावरण तापलंय. सेना खासदार संजय राऊत यांनी दोन हजार एकोणीसला हा मतदारसंघ स्वाभिमानीला सोडला असल्याचा दाखला देत सांगलीत काँग्रेस लढलंच कुठं असा सवाल केला. त्यानंतर गेले काही महिने लांग बांधून तयार असलेले chandrahar patil अचानक शिवसैनिक झाले असून अनेक पिढ्यांचे निष्ठावान शिवसैनिक रातोरात त्यांचे समर्थक झालेत. आता चंद्रहार यांची एकूण तयारी पाहता त्यांनी शब्द घेतल्याशिवाय शिवबंधन बांधलं नसावं हे नक्की. आता ठाकरेंच्या शिवसेनेची मतदारसंघात ताकद किती हा प्रश्न बाजूला पडलाय. त्याची कल्पनाही उद्धव ठाकरे यांना देखील झाली आहे. नवख्या chandrahar patil यांना सांगलीतून लढवण्याचा शिवसेनेचा आग्रह कशासाठी हा प्रश्न सर्वांनाच बुचकळ्यात टाकणार आहे. त्यामुळे काँग्रेस शिवसेनेच्या या कुरघोडीच्या राजकारणात फायदा होणार तो भाजपच्या संजय काका पाटलांना. सांगलीची जागा कोण लढवेल, काँग्रेस की शिवसेना, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आवर्जून कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.